टिश्यू पेपर वापरून फेकण्याची सवय आम्हाला कधीच नाही, गोगावलेंच्या नॅपकिनमध्ये हजारो शेतकऱ्यांचे आशीर्वाद. तटकरेंच्या नक्कल नाट्यावर गोगावलेंच्या मुलीचं जोरदार प्रत्युत्तर. शीतल गोगावले यांनी सुनील तटकरे यांना सुनावलं. अजितदादांच्या उपस्थितीत महाडमध्ये तटकरेंनी केली होती नक्कल.
भरतशेठ यांच्या नॅपकिनची आतापर्यंत अनेकांनी थट्टा उडवली आणि अनेकांनी त्याचे कौतुकही केले. शेतकऱ्यांचा घाम पुसण्यासाठी सोबत ठेवलेल्या नॅपकिनमध्ये हजारो शेतकऱ्यांचे आशीर्वाद आहेत. टिश्यू पेपर वापरून फेकण्याची सवय आम्हाला कधीच नाही. आपले तोंड दुसऱ्याच्या कपड्यांनी पुसण्याची सवय नसल्यामुळे स्वतःच्या हिमतीवर भरतशेठ गोगावले यांनी महाडमध्ये साम्राज्य उभं केले. मनाचे मोठेपणा आणि आपुलकी यामुळे महाडमधील लाखो मतदारांनी या नॅपकिन वापरणाऱ्या लोकप्रतिनिधीला आपलंसं केले. ज्यांनी नॅपकिनचे कौतुक केले ते आज साहेबांच्या मनात आहेत आणि ज्यांनी त्या नॅपकिनचीही थट्टा उडवली ते भरतशेठ गोगावले यांना संपवण्याच्या नादात कधीच संपून गेले हे त्यांचं त्यांनाही कळलं नाही. त्यामुळे ज्यांनी कोणी नॅपकिनची थट्टा उडवले त्यांनी आज आता स्वतःची काळजी घेणे गरजेचे.